कौलाळे गटात रंगला बैलगाडा शर्यतीचा थरार. बैलगाडा शर्यतीची बंदी हटविल्याने महाराष्ट्रात शर्यती जोमाने सुरू. जव्हार तालुक्यातील कौलाळे गटात एकनाथ दरोडा यांच्या संकल्पनेतून बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं होतं. त्यासाठी तीन जिल्ह्यातील स्पर्धकांनी हजेरी लावली तर दोन हजार शेतकऱ्यांनी मनसोक्तपणे स्पर्धेचा आनंद घेतला. मागील तीन वर्षापासून न्यायालयाने बंदी हटवल्याने महाराष्ट्रात पुन्हा एकदा बैलगाडा शर्यतीत जोमात सुरू झाले आहेत. याचंच औचित्य साधून गेली तीन वर्षापासून पालघर जिल्ह्याच्या जव्हार तालुकापैकी कौलाळे ग्रामपंचायतमध्ये स्थित असलेल्या गारादेवी मैदानावर पुन्हा एकदा शर्यतीचा थरार बघायला भेटला. दरम्यान झाप ग्रामपंचायत सरपंच व बहुजन विकास आघाडी पक्षाचे जव्हार तालुका अध्यक्ष एकनाथ दरोडा यांच्या संकल्पनेतून एकोणतीस डिसेंबर रोजी कौलाळे गटात बैलगाडा शर्यत आयोजित केली होती. यासाठी पालघर, ठाणे व नाशिक या तिन्ही जिल्ह्यातील शेतकरी आपली बैलजोडी घेऊन स्पर्धेत हजर झाले होते. यावर्षी एकूण नव्वद बैलगाड्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. त्यात रविवार असल्याने चाकरमान्यांनी देखील आवर्जून उपस्थिती दर्शवली. यात लहान मुले, तरुण वर्ग व ज्येष्ठ नागरिक यांचा देखील सहभाग होता. या सर्वांनीच सुट्टीचा दिवस म्हणून शर्यतीचा मनमुराद आस्वाद घेतला. यावर्षी पाचशे ते दोन हजार रुपये पर्यंत बक्षिसांची खैरात होती. सबब यंदा प्रचंड दिलखुलासपणे शेतकरी वर्ग दिवसभर गारादेवी मैदानावर खिळवून बसला होता. जेव्हा आम्ही आयोजक एकनाथ दरोडा यांच्याशी संपर्क साधला तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की स्थानिक बाजारपेठेत बैलांच्या किमतीला योग्य भाव मिळावा, तसेच शेतकरी परंपरा जोपासून जास्तीत जास्त तरुण वर्ग शेतीकडे, व्यवसायाकडे आकर्षित व्हावा, याचबरोबर लोप होत चाललेल्या ग्रामीण संस्कृतीला प्रोत्साहन देणे, महत्त्वाचं म्हणजे वर्षभर काबाड कष्ट करून थकलेल्या शेतकऱ्यांना वर्षाच्या शेवटी आनंदित करून वृद्ध बैलांना कत्तलखान्यापासून वाचवणे हाच आमचा शर्यत आयोजित करण्याचा मुख्य उद्देश असतो. यास्तव आम्ही गेली तीन वर्षापासून पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठी शर्यत आयोजित करीत असतो, असेही दरोडा यांनी आमच्याशी बोलताना सांगितले. यावेळी त्यांच्यासोबत शर्यतीचे अध्यक्ष प्रकाश कर्नोर, उपाध्यक्ष नारायण कर्नोर, खजिनदार संजय भला, सोबत नांदगाव ग्रामपंचायतीचे सरपंच रमेश कोरडे, आनंदा कर्नोर, पुंडलिक कर्नोर, मनोज वाघमोडे, एकनाथ वाघमोडे, अशोक बाजगीर, तुकाराम बाजगीर, दशरथ बाजगीर तमाम कार्यकर्ते उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.